बुलढाण्यातील एकोणपन्नास पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले. Vainganga News Live Network. Buldhana. आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील एकोणपन्नास पर्यटक जम्मूमध्ये पोहोचलो, पण आता पुढे काय आणि कसे करायचे हा यक्ष प्रश्न आहे. आम्ही सुखरूप आहोत, पण आम्हाला बुलढाण्याकडे परतण्यासाठी महाराष्ट्र शासन, मंत्रालय आणि बुलढाणा जिल्हा प्रशासन यांच्या तातडीच्या मदतीची गरज आहे. सरकार आणि अधिकाऱ्यांनी मदत करावी, अशी आर्त हाक देत निखिलेश बेलोकार यांनी मदतीसाठी साकडे घातले. केसगळती व आता नखगळतीमुळे चार महिन्यांपासून गाजत असलेल्या शेगाव तालुक्यातील पहुरजिरा, जिल्हा बुलढाणा येथील निखिलेश बेलोकार हे रहिवासी. त्यांची ही आर्त हाक टाहो केवळ स्वतःच्या मदतीसाठी नव्हे, तर त्यांच्यासह सोबत असलेल्या तब्बल एकोणपन्नास पर्यटकांसाठी आहे. यामध्ये सतरा महिला, तीन लहान मुले आणि एकोणतीस पुरुष, युवक, प्रौढ आहेत. यामध्ये नांदुरा तालुक्यातील पंचवीस, शेगाव तालुक्यातील तीन, खामगाव तालुक्यातील सतरा तर जळगाव जामोद तालुक्यातील चार जणांचा समावेश आहे. आज बुधवारी जम्मूकडे एका खासगी बसने प्रवास करताना निखिलेशने लोकसत्ता शी बोलताना आपली करुण कथा आणि व्यथा विशद केली. त्यानुसार मागील अठरा एप्रिलला एकोणपन्नास पर्यटकांची चमू मलकापूर येथून हमसफर ट्रेनने निघाली. एकोणीसच्या रात्री अडीच वाजता जम्मूला पोहोचली. मात्र ढगफुटीमुळे ते अडकले. यामुळे मुक्काम वाढला. काही ठिकाणी भेटी देऊन ते श्रीनगरला पोहोचले. काल अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यामुळे त्यांनी काश्मीर टूर रद्द करण्याचा आणि बुलढाण्याकडे परतण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे श्रीनगरमधून ते रेल्वेने सगालदान रेल्वे स्थानकापर्यंत आले. आमच्यासाठी ट्रेन थांबविली, संरक्षण दिले. तेथून प्रायव्हेट बस करून आम्ही आज जम्मूकडे निघालो. संध्याकाळी जम्मूमध्ये पोहोचून मुक्काम करणार आहोत. आमचे सव्वीस एप्रिलचे रात्री रेल्वेचे रिटर्न तिकीट आहे. आम्ही सुखरूप आहोत, मात्र तोपर्यंत करायचे काय, असा प्रश्न आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.